नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 34,000 कोटी रुपयांचा थकीत महागाई भत्ता मिळणार, तर सरकारने दिली मोठी माहिती. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे आणि ही बातमी आहे सरकारी नोकरदार मंडळींच्या अतिशय जिव्हाळ्याच्या विषयाबाबत, म्हणजेच महागाई भत्त्यासंदर्भात. सरकारकडून वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट दिली जात असते. सध्या कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात असून जुलै 2024 पासून हा भत्ता 53% होणार अशी आशा आहे आणि याबाबतचा निर्णय ऑक्टोबर महिन्यात घेतला जाणार आहे. आता अशातच कोरोना काळात थकवलेल्या महागाई भत्ता फरकासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. कोरोना काळात जानेवारी 2020 ते 2021 या कालावधीमधील महागाई भत्ता गोठवला गेलेला होता. महामारीच्या काळात देशापुढे अनेक आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला होता. आता दरम्यान कोरोनाचा काळ उलटल्यानंतर आणि सर्वसामान्य जनजीवन पूर्वपदावर आल्यानंतर सरकारी नोकरदार मंडळीला आता थकीत महागाई भत्त्याचा लाभ देणे आवश्यक होते. मात्र सरकारने अजूनही हा थकीत महागाई भत्ता दिलेला नाही. यामुळे आता संबंधित मंडळींच्या माध्यमातून तीव्र नाराजीही व्यक्त होत आहे. कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी कर्मचाऱ्यांनी तब्बल 34,000 कोटी रुपये थकवलेले आहेत. आता अशा परिस्थितीत आता ही रक्कम लवकरात लवकर खात्यावर जमा करावी अशी विनंती सरकारकडे केलेली आहे. 10 ऑगस्ट 2024ला संसदेत विरोधी पक्षाच्या खासदारांनी कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी संदर्भात प्रश्न उपस्थित केला. तर यावर उत्तर देताना सध्याचा काळ हा कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी देण्यासाठी उचित नसल्याचे म्हटले गेले आहे. त्यामुळे थकबाकी देण्याचा सरकारचा तरी कोणताही विचार नाही असे सांगण्यात आलेले आहे. महागाई भत्त्याचे हे 3 हप्ते थांबवत सरकारने 34,402.32 कोटी रुपये वाचवलेले आहे. त्यामुळे आता सरकार कधी थकवलेला महागाई भत्ता देणार यावर आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह, तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.